नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? बरेच असाल. तर बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, आभाळ खूप भरून आलेलं आहे आणि खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. तर तुम्ही बघू शकता वातावरण पूर्ण आभाळ असं भरून आलेलं आहे आणि खूपच म्हणजे जोरात पाऊस येणार आहे असं शक्यता दिसत आहे आणि बहुतेक ठिकाणी पाऊस होत आहे. बघू शकता वातावरण खूपच असं सुंदर झालेलं आहे आणि खूप म्हणजे निसर्ग पण इतका छान वाटतोय ना. कोणाकोणाला असं निसर्ग बघायला आवडतो नक्की कमेंट करून लाईक करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सपोर्ट करा चॅनलला. बघू शकता तुम्ही खूपच आभाळ भरून आलेलं आहे. पावसाचे दिवस नाही आहे तरी वातावरण असं झालेलं आहे. पावसाळा यायला उन्हाळा सुरुवात झाली नाही आहे तर वातावरण असं चेंज झालेलं आहे आणि बहुतेक ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे आणि आज आमच्या इथेही पाऊस होणार आहे. आभाळ तुम्ही बघू शकता कसं भरून आलेलं आहे. खूपच जोरदार पाऊस येणार आहे आज आमच्या इथे. पाऊस झाला तर बरं आहे, आमच्या झाडांनाही पाणी भेटेल इथे, कारण दोन तीन दिवस ऊन नव्हतं तरी पण झाडांना खूपच म्हणजे झाडं सुकून गेली होती. आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सपोर्ट करा प्रत्येकाने. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वातावरण आहे आणि कोणाकोणाला असं वातावरण आवडतं नक्की कमेंट करून सांगा. घराच्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता छोटंसं मंदिर पण आहे आमच्या इथे. ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट करा.